बोलभारीमध्ये आपलं स्वागत आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाचा पन्नासावा वर्धापन दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जिल्हा समन्वयक अधिकारी माननीय श्री सोमनाथ लामगुंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अस्मिता लोकसंचलित साधन केंद्र म्हाळुंग या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळाचा पन्नासावा वर्धापन दिन मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून झाली. त्यानंतर क्षेत्र समन्वयक सारिका माने मॅडम यांनी प्रस्ताविक केले. त्याच्यानंतर C R P Gaikwad madam, Kamble madam, Parbat madam, अध्यक्ष जयश्री बाबर, सहसचिव बनसोडे मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर शाखा व्यवस्थापक ओंकार माने सर, सागर गायकवाड तसेच रणजित शेंडे सर यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करून सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यानिमित्त विशेष सत्कार किरण नवगिरे क्रिकेटपटू यांची आई लताबाई नवगिरे यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर जेवणाचा आस्वाद घेऊन परत विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये फुगे फुगवणे, संगीत खुर्ची इत्यादी स्पर्धा घेतल्या. महिलांनी सामूहिक व वैयक्तिक डान्स करून कार्यक्रमाची सांगता केली. तसेच या कार्यक्रमासाठी सी एम आर सी लेखपाल लखन साठे, व्हिवो लेखपाल अमोल भोसले, शीतल लवटे madam, L D C Santosh Javir, सहयोगिनी सारिका माने, मनीषा जाधव, रेश्मा मगर, विविध ग्रामसंघाच्या कार्यकारिणी व सी आर पी व महिला उपस्थित होत्या.